बदलापुरातील पोद्दार ब्रायो या शाळेचा नुकताच वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला होता. त्यानंतर लगेचच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी अनेक क्रीडा स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं होतं. पोद्दार ब्रायो शाळेतील प्ले ग्रुप ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या 2023 व 2024 या वर्षीच्या क्रीडा स्पर्धा 20 जानेवारी रोजी खरवई क्रीडांगणावर घेतल्या गेल्या. या कार्यक्रमाला शहराध्यक्ष संजय भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती व शाळेचे सर्वेसर्वा ए. के. सिंग व तसेच प्राचार्य रश्मी सिंग यांचे स्वागत परेड करून करण्यात आले. तसेच यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका फिलोमिना डिसुजा यांच्यासह इतरही शिक्षकांच्या सहकार्यानं अनेक स्पर्धा पार पडल्या. शाळेतील संगीत कक्षाच्या विद्यार्थ्यांनी यावेळी प्रार्थना सादर केली. उपस्थित मान्यवरांचा शिक्षकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. परेडच्या विविध विभागामधून मान्यवरांना सलामी देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मशाल पेटविण्यात आली. या शाळेत शिकविल्या जाणाऱ्या नृत्यकलेचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी गणेशाच्या गीतानं केलं. तसेच यावेळी ॲथलेटिक्सचे विविध प्रकार विद्यार्थ्यांनी सादर केले. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे येथे प्रत्येक विद्यार्थ्यास सामील करून घेतले गेले होते. तसेच लहानग्यांनी आपल्या नृत्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. विविध कवायती यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केला. योगा, डंबेल्स, झुंबा या कला देखील विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या सादर केल्या. तसेच रिबीन डान्स, मराठमोळे पारंपरिक लेझिम नृत्य वाखाणण्याजोगं होतं. उपस्थित मान्यवरांनी यावेळी विद्यार्थी व पालकांसोबत सुसंवादही साधला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये धावण्याची शर्यत घेण्यात आली. अनेक क्रीडा स्पर्धा यावेळी ठेवण्यात आल्या होत्या. प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या स्पर्धकांना यावेळी सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्गही आपल्या मुलांचं कौतुक बघण्यासाठी हजर होते. या शाळेच्या नियोजनाचं कौतुक शहराध्यक्ष संजय भोईर यांनी केलं आहे. याबद्दल अधिक माहिती शाळेच्या प्राचार्य रश्मी सिंग यांनी दिली आहे.
आज खरं तर खूप आनंद होतोय मला सांगायला की 2023-2024च्या या स्पोर्ट्स मीटसाठी पोद्दार ब्रायो इंटरनॅशनलचे सर्वेसर्वा या ठिकाणी ए. के. सिंग सर आहेत, रश्मी मॅडम आहेत, त्यांनी मला चीफ गेस्ट म्हणून या ठिकाणी आमंत्रित केलं. आणि या ग्राउंडवर आल्यानंतर या ठिकाणचं आखीव रेखीव नियोजन पाहिल्यानंतर एखाद्या नॅशनल इंटरनॅशनल स्पोर्ट्सच्या कॉम्पिटिशनमध्ये या स्पर्धा या ठिकाणी भरवलेल्या आहेत. अनेक आपण या ठिकाणी त्यांचं सेलिब्रेशन पाहिलं, त्यानंतर मुलांकडे लक्ष दिलं गेलेलं आपण पाहिलं. तर मी बदलापूरमधील तमाम पालकांना या ठिकाणी विनंती करतोय की आपल्या सगळ्या मुलांना या पोद्दार ब्रायो इंटरनॅशनलमध्येच ॲडमिशन घ्या. आणि कारण असं आहे की याच इंटरनॅशनल स्कूलमधनं माझ्या मुलीने दहावीला 95% मार्क मिळवले. प्रत्येक मुलाकडे या ठिकाणचे हे सगळे शिक्षकवृंद अतिशय जातीने लक्ष देतात आणि आपला मुलगा चांगल्या चांगल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये कसा पहिला नंबर मिळवेल याच्याकडे जातीने लक्ष देतात. म्हणून पोद्दार ब्रायो इंटरनॅशनलला मी सुयश चिंतितो आणि तमाम बदलापूरकरांना आपल्या मुलांना फक्त आणि फक्त पोद्दार ब्रायो इंटरनॅशनलमध्येच ॲडमिशन घ्या अशा पद्धतीची विनंती करतो. त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं याबद्दल त्या संस्थापकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Podar Brayo International School today celebrates our ninth annual sports meet here in the Kharwai ground. We are very thankful to the organizers and of course the municipal committee here who has given us the permission to run the student strength of approximately 2000 strength here on this ground. It's a great privilege, and our children today are enjoying. They are definitely preparing, they are meeting the opportunity of their preparations. And most of the students, approximately 90% of them, have participated in the event today. Maximum of the students were present in the drills. They participated into the various athletic activities, and I wish all the best to ones who are going to be performing on this today. Thank you.
Mention the chief guest.
Our chief guest, Sanjay Bhoirji, I'm very grateful to him for being the person here, for motivating our children and for sharing his wise thoughts on today's occasion. Thank you very much for being a part of it.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.